केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी पंढरपूर इथं सपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. मंदिर समितीच्या वतीनं मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्या हस्ते केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश सुडके, सांगोला उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अरविंद गिराम, मंगळवेढ्याचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब जानकर तसेच मान्यवर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. केंद्राच्या आयुष्मान भारत योजना, राज्याची महात्मा फुले योजना तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या योजना सरकार देत आहे. त्यात हलगर्जीपणा करणाऱ्या रुग्णालयांना दंड केला जातोय, तर काही रुग्णालयाचं योजनांमधून नाव बदललंय. पुढेही रुग्णांना योग्य उपचार योग्य वेळी मिळत राहावे यासाठी सरकार कटिबद्ध आहे, असं केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
आज आपण विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलेलं आहे, काय साकडं देवाला घातलं?
हे बघा, मी स्वतः ज्या कुटुंबातून येतो, आमचं संपूर्ण कुटुंब हे वारकरी संप्रदायाचं आहे आणि या अगोदर या वर्षीपर्यंत माझ्या आषाढीच्या माझ्या वैयक्तिक 42 वाऱ्या आतापर्यंत झालेल्या आहेत. किमान वर्षातून 2-3 वेळा विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी मी या ठिकाणी येत असतो. आजही आलो, अतिशय चांगल्या प्रकारचं दर्शन झालं आणि नेहमी करता विठ्ठल रुक्मिणींना मी हेच साकडं घातलेलं आहे की येणारं हे सगळं वर्ष आमच्या सगळ्या गोरगरीब जनतेला, शेतकऱ्यांना, सर्वांना अतिशय चांगलं सुखा समाधानाचं, आनंदाचं त्या ठिकाणी जावो आणि निश्चितपणे आपल्या या महाराष्ट्रामध्ये सगळे सुखाने समाधानाने त्या ठिकाणी नांदो. हे बघा, आयुष्यमान कार्ड असेल किंवा आपल्या महाराष्ट्र सरकारचे महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल की याच्यामध्ये सर्व गोरगरीब जनतेला 5 लाखापर्यंतचे आरोग्य सुविधा त्या ठिकाणी मोफत दिल्या जातात. आताच पुन्हा एकदा केंद्र सरकारमध्ये आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एक अतिशय चांगला निर्णय घेतला की 70 वर्षांच्या वरचे जे वृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी ॲडिशनल या 5 लाखाच्या व्यतिरिक्त आणखीन 5 लाख रुपयाच्या आरोग्य सुविधा त्या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा पुरवल्या जाणार आहेत. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील किंवा त्या ज्याच्यामध्ये काम करणारे आम्ही सगळे लोकप्रतिनिधी असो, आमची हीच भावना आहे की आपल्या देशातला कुठलाही गोरगरीब माणूस केवळ उपचाराला पैसे नाहीत किंवा वेळेत त्याच्यावर चांगले उपचार तो घेऊ शकला नाही म्हणून त्याला आपलं जीवन संपवावं लागलं असं होता कामा नये. सगळ्यांना संपूर्ण जीवन जगण्याचा अधिकार आहे, तो त्यांना मिळाला पाहिजे आणि निश्चितच यासाठी केंद्र सरकारच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून, आमच्या आयुष विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये योजना त्या ठिकाणी राबवल्या जात आहेत. आपल्या सगळ्या माध्यमांना माझी विनंती आहे की या योजनांची माहिती बऱ्याचदा लोकांपर्यंत वेळेवर जात नाही. आयुष्यमान कार्ड हॉस्पिटलमध्ये पेशंट गेल्यानंतर सुरुवात होती की आयुष्यमान कार्ड काढलं पाहिजे. मला वाटतं ते जर आपण अगोदर, आपल्या इकडं म्हण आहे, भूक नसावी पण शिदोरी असावी, आणि म्हणून आयुष्यमान कार्ड असेल, आरोग्याच्या योजना असतील, याच्या केल्या पाहिजेत. आणि निश्चित याच्यासाठी जे तुम्ही सांगितलं की रुग्णांना त्रास होतो, त्याच्यासाठी सुद्धा वेबसाईट आहे, टोल फ्री नंबर आहेत आणि त्या ठिकाणी आपण आरोग्य दूत सुद्धा, जे इन पॅनल हॉस्पिटल आहे तिथे आरोग्य दूत बसवलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन तक्रारी करू शकता. तात्काळ दखल घेतल्या जातं. अनेक हॉस्पिटलला आम्ही करोडो रुपयाचे दंड केलेले आहेत. अनेक हॉस्पिटल जे रुग्णांना त्रास देत होते त्यांना इन पॅनल केलेले आहेत. काही हॉस्पिटल आम्ही सस्पेंड सुद्धा केलेले आहे. निश्चित तो राज्य सरकारचा विषय आहे, पण मलाही माहीत आहे की एकनाथराव शिंदे साहेबांनी पंढरपूरच्या यात्रेमध्येच आषाढीलाच ती घोषणा केली. त्यावेळेस मी सुद्धा पंढरपूरमध्ये होतो. निश्चित राज्य सरकार त्या बाबतीमध्ये योग्य ते पावलं उचलील. केंद्र सरकारचा जर त्याच्यामध्ये काही भाग असेल तर आम्ही सुद्धा केंद्राच्या माध्यमातून आरोग्य सुविधा वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत राज्यांना आम्ही करतो.
मुख्यमंत्री आरोग्य कक्षाने महाराष्ट्रात खूप चांगलं काम केलंय. केंद्राने जर आर्थिकदृष्ट्या त्या आरोग्य कक्षाला सहकार्य केलं तर अजून चांगलं काम होईल असं स्पष्ट त्यांनी.
हे बघा, राज्याच्या केंद्राच्या योजना वेगळ्या आहेत. मुख्यमंत्री सहायता केंद्रानं निश्चितच एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, मार्गदर्शनाखाली मंगेशजी चिवटे यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम मागच्या 2.5 वर्षामध्ये केलं. हजारो रुग्णांना करोडो रुपये त्या ठिकाणी मदत. आमच्या केंद्र सरकारची सुद्धा PM relief fund आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही 3-3, 4-4 लाखापर्यंतची मदत त्या ठिकाणी करतो. ज्या आरोग्य विभागाचा मी राज्यमंत्री आहे त्याच्यामध्ये एक रॅन नावाची एक योजना आहे, राष्ट्रीय योजना आहे की ज्याच्यामध्ये दुर्धर आजार जर असेल तर त्याला 50 लाख रुपयापर्यंत आम्ही मदत केंद्र सरकारकडून करतो. कॅन्सर वगैरे सारखे मोठे ऑपरेशन असतील, बॉन मेरोचे ऑपरेशन असतील, त्याला 15 लाखाची मदत केंद्र सरकार करतं. आणि दारिद्र्य रेषेखालचे कुटुंब असतील किंवा गरीब कुटुंब असतील, ज्यांचं उत्पन्न 1.25 लाखाच्या आत आहे, यांना 1.25 लाख रुपयापर्यंतची मदत केंद्र सरकारच्या वतीनं आम्ही डायरेक्ट करतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.